नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, युपीचा जो शेवटला स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तर त्याचं शेड्यूल आलेलं आहे आणि तुमचाही स्कोर येतोय फक्त एकशे तेरा ते तीनशे मार्क्सच्या दरम्यान, दोनशे पन्नास, दोनशे सत्तर, पावणे तीनशे आणि तुमचंही स्वप्न आहे कमी बजेटमध्ये बी एम एस करण्याचं, तर तुमच्यासाठी युपी हा खूप बेस्ट प्लॅन आहे. आम्ही आतापर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे ॲडमिशन युपीमध्ये केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जर बजेट आहे दोन लाख ते तीन लाख पर इयरचं, तर तुमच्यासाठी युपी हा खूप बेस्ट प्लॅन आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही मोजक्या सीट्स उरल्या आहेत, जसे की ऐंशी, नव्वद, पंच्याऐंशी सीट्स आपल्याला दिसत आहेत. काही कॉलेजमध्ये एक, दोन, चार, तीन असे सीट्स उरलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुम्हाला डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन करून देणार याची खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, तुला तुम्हाला मी थोडक्यात जे शेड्यूल आहे युपीचं स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं ते तुम्हाला समजावून सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अकरा ते तेरा तारखेपर्यंत तीन दिवस आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी टाइम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी. त्याच्यानंतर आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट जमा करण्यासाठी अकरा ते चौदा तारीख म्हणजे चार दिवसाचा टाइम दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जी स्टेट मेरिट लिस्ट आहे ती आपल्याला चौदा तारखेला वेबसाईटवर दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला जी सतरा तारखेला आहे, सतरा तारखेला आपल्याला आवंटन सूची भेटणार आहे, म्हणजे आपल्याला सीट अलॉटमेंट लिस्ट भेटणार आहे. आणि अठरा ते एकोणावीस तारखेला दोन दिवसाचा आपल्याला कालावधी आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लखनौला. त्याच्यानंतर आपल्याला जे अठरा ते वीस तारखेपर्यंत आपल्याला ॲडमिशनसाठी टाइम भेटलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा आमच्याकडे जॉईन होतात, आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पासून तर ॲडमिशन पर्यंत तुमच्यासोबत असतो. तर तुम्हालाही कोणत्याही प्रकारची चुकी न होता आम्ही हंड्रेड पर्सेंट कन्फर्म सीट तुम्हाला देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट सिक्युअर करा. धन्यवाद.